आजचा अभंग आहे विश्वव्यापी माया तिणे झाकुळिले छाया, सत्य गेले भोळ्यावारी, अविद्येची चाली थोरी, आपुलेची मन करवी आपणा बंधन, तुका म्हणे देवा तुम्ही कोडी ही उगवा. याचा अर्थ आहे, भगवंताच्या मायेने सारे आत्मस्वरूप विश्व झाकून गेले आहे, म्हणून जगात सत्य कोणालाच कळत नाही आणि मिथ्या असलेल्या अविद्येचा प्रवाह जोरात वाहतो आहे. आपले मायेने मोहित झालेले मनच आपल्याला बंधनात टाकते. तुकाराममहाराज म्हणतात, भगवंता तुम्ही मला या मिथ्या मायेच्या बंधनातून सोडवा. श्रीमद भागवतमध्ये वर्णन येते, यया संमोहितो जीवो आत्मानं त्रिगुणात्मकं परोपि मनुते अनर्थ तत्कृतं च अभिपद्यते. अर्थात जीव जरी भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांच्या पलीकडे असला तरी या बहिरंगा शक्तीमुळे तो स्वतःला प्राकृतिक पदार्थ मानतो आणि परिणामस्वरूप न इच्छिलेली भौतिक दुःखे ओढवून घेतो. आत्मा हा सच्चिदानंद आहे, पण भगवंताच्या मायेच्या बंधनात स्वइच्छेने अडकला आहे. हे सत्य गीता भागवत सारख्या वैदिक ग्रंथांचा अभ्यास नाही त्याला कळणे शक्य नाही. अशा या दुर्गम मायेच्या प्रभावातून सुटण्याचा एकच उपाय आहे, तोही स्वतः मायापती श्रीकृष्ण सांगतात. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. अर्थात तीन प्रकृतीच्या गुणांनी युक्त असलेली माझी दैवी माया ही अतिशय दुस्तर आहे, परंतु मला जे शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. याचसाठी हरिभक्त भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये राहून मायेच्या बंधनातून मुक्त असतात. जय हरी विठ्ठल.